ओंकार युक्तम नित्यंति ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. तर आज आपण दुसरा जे साधनपाद आहे त्या सर्वांचा आतापर्यंत झालेल्या सूत्रापर्यंतचा आढावा थोडक्यात घेऊ, तर तुम्ही लक्ष देऊन ऐका. पहिलं सूत्र असं आहे, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान आणि क्रियायोग. म्हणजे क्रियायोग कशाला म्हणतात ते त्याच्यात सांगितलेलं आहे. क्रियायोग म्हणजे तीन गोष्टी त्याच्यामध्ये असल्या पाहिजे. कोणत्या? तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान, याला म्हणतात क्रियायोग. मग क्रियायोग कशासाठी करायचा समजला का? हे क्रियायोग, क्रियायोग कशासाठी करायचा? समाधीची प्राप्ती व्हावी आणि समाधीमध्ये येणारे जे क्लेश आहेत त्यांचा अडथळा कमी व्हावा म्हणून क्रियायोग करायचा. आता ते क्लेश कोणते आहेत? अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश हे पाच क्लेश आहेत, झालेले आहेत तुम्हाला. आता हे अविद्या जी आहे, अविद्येच्या मधून चार क्लेश पुढे निर्माण झालेले आहेत, ते आता सांगितलेले. अविद्येच्या मधून अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश हे चार क्लेशाला अविद्या जन्म देते, म्हणून त्याला क्षत्रभूमी म्हटलेलं आहे. या क्लेशांच्या चार अवस्था कोणत्या आहेत ते तर सांगितले, क्लेश सांगितले चार. तर ते पहिला आहे प्रसुप्त, म्हणजे गुप्त वृत्तीत असते, मधात आहेत पण प्रगट नाही. दुसरी आहे ते तणू, तणू म्हणजे बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत. आणि विच्छिन्न, बाहेर येत असताना त्याला दाबून टाकणं, विच्छिन्न. आणि या नंतर पुन्हा उदार म्हणजे प्रत्यक्ष प्रगट होतात, ही उदार अवस्था आहे. कशाच्या आहेत? क्लेशाच्या. आता अविद्या म्हणजे काय? जे अनित्य आहे त्याला नित्य समजणं, जे अशुची आहे त्याला शुची समजणं, जे दुःखरूप आहे त्याला सुख आहे असं समजणं, जे अनात्मा आहे त्याला आत्मा आहे असं समजणे. चारही गुण आपल्या देहाच्या आणि आत्म्याशी संबंधित आहेत. त्याच्यानंतर आता अस्मिता जिला म्हटलेला आहे दुसरा क्लेश. अस्मिता कशाला म्हणतात? द्रष्टा चेतन आहे, आत्मा आहे, आणि दुसरा आपलं शरीर जड प्रकृती आहे. हे दोन एकच आहेत असं समजणं त्याला अस्मिता म्हणतात. आपला सगळा व्यवहार अस्मितेवरच चालतो.
देहाचं दुःख आपलंच आहे असं वाटतं, आपण जन्मलो आपण मरतो, हे सगळे ज्या अस्मिता आहे. त्याच्यानंतर राग म्हणजे काय? आपण पूर्वी ज्या सुखाचा उपयोग घेतला, भोग घेतलेला आहे, तो भोग पुन्हा मिळावा अशी जी इच्छा, तिला राग म्हणतात. राग म्हणजे क्रोध नाही, हे राग म्हणजे प्रेम, आकर्षण होणं. त्याच्यानंतर द्वेष आहे. पूर्वी जे आपण दुःख भोगलेलं आहे ते दुःख पुन्हा आपणाला मिळू नये, त्या साधनांचा, त्या प्रसंगाचा आपणाला राग येतो, म्हणजे आता या क्रोध या अर्थाने येतो, म्हणून त्याच्याबद्दल द्वेष भाव निर्माण होते, नकोसं वाटतं ते. त्याच्यानंतर अभिनिवेश आहे. अभिनिवेश प्रत्येकाला आहे, ते सुखी असो, दुःखी असो, विद्वान असो, पंडित असो, कीर्तनकार असो, कोणी असो, त्याला मृत्यूचं भय आहे. मृत्यूच्या भयाला अभिनिवेश म्हणतात. तर हे जे क्लेश सांगितले यांना कसं नष्ट करावं? मग त्याला प्रतिप्रसव करायचा. प्रसव म्हणजे एकातून दुसऱ्या जन्माला येते. प्रतिप्रसव म्हणजे कार्याचा कारणामध्ये विलय होणं. म्हणून हे सगळे जे क्लेश आहेत असं करीत करीत मूळ त्या प्रकृतीमध्ये नेणं म्हणजे त्याला प्रतिप्रसव म्हणतात. तर ध्यान कशासाठी करायचं? हे क्लेश जे आहेत दाबून टाकलेले आहेत, त्याला परत उदार अवस्थेत येऊ नयेत, म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला त्रास देण्याच्या अवस्थेत येऊ नयेत, त्याच्यासाठी ध्यान करायचं. त्याच्यानंतर कर्माशय म्हणजे काय? अनंत जन्मामध्ये आपण अनेक प्रकारचे भोग घेतलेले आहेत, त्या भोगाचा कर्माचा परिणाम असतो, तो साठलेला आहे. त्या कर्मांच्या भोगांचा साठा त्याला म्हणतात कर्माशय. आशय म्हणजे साठवून ढीग करून ठेवणं, हे त्याचा ते साठा आहे, त्याला म्हणतात कर्माशय. आता कर्म, आता आपणाला विशेष जाती, आयु, भोग कशानं मिळतात? ते कर्माशयामुळे होतात. कर्माशय त्याला संचित म्हणतात, प्रारब्ध म्हणतात, दैव म्हणतात, अदृष्ट, अशा अनेक नाव आहेत. की आपण म्हणतो ना, बाबा आपलं काय करावं आता, आपलं काय बुद्धी काम करेना झाली, काय दैवात असेल ते होईल, म्हणजे ते कर्माशय आहे. आता काही माणसाला सुखाचा अनुभव येतो, छान वाटते ते, त्याला आल्हाद म्हटलेलं आहे. आल्हाद, ते आल्हाद म्हणजे सुख आणि परिताप हे दुःख. हे दोन्ही परिणाम कशाचे आहेत? पुण्यकर्म केलेला असेल तर त्याच्या आल्हाद जन्माला येतो, आणि पापकर्म केलेलं जर असेल त्यापासून परिताप होतो, दुःख होतो. आपण आपलं समजू शकते आपलं कर्म कसं आहे ते, असे फल दाखवतात.
आता हे झालं सर्वसामान्य माणसाच्या बद्दल. धन संपत्ती सगळ्या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत, परंतु विवेकी पुरुष काय मानतो त्याला? आल्हाद असो की परिताप असो, अंती त्याचा परिणाम दुःखच आहे. म्हणून दुःखमेव सर्व विवेकीना, हा सगळं दुःख आहे असं विवेकी पुरुषाचा निर्णय आहे. म्हणून कोणत्या आपणाला आता तर दुःख आहेत खूप, कोणत्या दुःखाचा नाश करायचा आपणाला? अनागत दुःखांचा नाश करायचा. अनागत म्हणजे आणखी आलेले नाहीत, भविष्य काळात येणारी आहे. तसं वृद्ध पण येणारच ना, आता भविष्यात येणारच वयानुरूप. हिवाळा आला म्हणजे सर्दी होणार, उन्हाळा म्हणजे गरमी होणार. अनागत दुःखांचा नाश करणं हा आवश्यक भाग आहे. म्हणजे कोणते मागे भोगलेले संपलं, सध्या करू लागले ते संपणारच आहे, परंतु जे आणखी आले नाही, अनंत जन्मापासून आम्ही जे साठा करून ठेवला सुखदुःखाच्या कर्माचा, ते पुढे मिळणार आहे. त्याला अनागत आगत झाले नाही, त्यांच्या दुःखाचा नाश करणं. आता हे जे दुःख स्वरूप संसार आहे त्याचं काय कारण आहे? त्याला ह्या संसाराला हेय म्हटलेलं आहे, म्हणजे नाश होण्यासारखं, नाश करण्यासारखं. त्याचं काय कारण आहे संसाराचं? असं चेतन आत्मा आणि जड प्रकृती हा देह यांना एकच समजणं, यांचा संयोग हे दुःखाचं कारण आहे, हे दुःखरूप संसाराचं कारण आहे. आत्मा आणि जड प्रकृती एकच आहे असं समजणं, ज्याला पंचीकरणात देहाध्यास म्हटलेला आहे, ते मुख्य कारण. या दोघांचा संयोग म्हणजे दुःखरूप आहे संसाराचं कारण. आता हे परमेश्वरानं हे सगळं विश्व निर्माण केलं, दृश्य दिसू लागले आपणाला, याचं काय प्रयोजन आहे, कशासाठी भगवंतांनी निर्माण केलं ते प्रकृतीच्या आधारे? दृश्याचं प्रयोजन कोणतं आहे? तर दोन आहे. जीवात्म्याला भोग प्राप्त करून देणं आणि भोगातून नंतर अपवर्ग प्राप्त करून देणं, हे त्याचे दोन प्रयोजन आहेत. कोणाचे? या दृश्याचे, दिसणाऱ्या जगाचे. आलं का लक्षात? हे आता याच्यामध्ये विशेष कोणते आहेत या दृश्यामध्ये? पंचमहाभूत, पंच ज्ञान इंद्रिय, पंच कर्म इंद्रिय आणि एक अंतर इंद्रिय म्हणजे मन, हे 16 आहेत. या 16 विशेष म्हणतात. म्हणजे आपणाला ते समजते, त्याचा अनुभव येतो म्हणून म्हटलेलं आहे की समजलं ना? 16 झाले की नाही? पाठच आहेत तुम्हाला. हे झाले विशेष. आता अविशेष म्हणजे काय?
त्याचं उपादान कारणच समजत नाही आपणाला, इतकं सूक्ष्म होऊन जाते. त्या कार्याचा विशेष गुण आपला अनुभवात येत नाही. जसं आता सोन्याचा तुकडा आहे, त्याला बारीक छोट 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 करून त्याचा जिथं त्याचा तुकडा पडत नाही तिथपर्यंत गेल्याच्या नंतर त्याच्यातही सोन्याचा अंश दिसतो. पण याच्या पुढे त्याचं विश्लेषण केलं तर पुढे तो दिसत नाही, तो भाग, त्याला अविशेष म्हटलेला आहे. जोपर्यंत सोन्याच्या मध्ये सोन्याचा अनुभव येतो ते विशेष, ज्या ठिकाणी याचा अनुभव येत नाही त्याला अविशेष म्हटलेला आहे. त्याच्या पुढे असे लिंग मात्र कोणतं आहे? प्रकृतीचं जे आद्य कार्य आहे, प्रकृतीनं पहिल्यांदा कुणाला जन्म दिला तर महत्तत्वाला जन्म. ते महत्तत्व जे आहे हे लिंग मात्र आहे. त्याचं समजते कोणाचं आहे ते चिन्ह आहे, लिंग प्रकृतीचं चिन्ह आहे. आता लिंग झालं. आता अलिंग कुणाला म्हणायचं? प्रकृती निर्माण करते सर्व विश्वाला, त्याच्यात महत्तत्व आलं, महत्तत्व लिंग झालं, लिंग मात्र. अलिंग म्हणजे प्रकृती. का बरं? प्रकृती कोणाचं कार्य नाही म्हणून ते कोणाचं लिंग नाही, अलिंग कोणाचं चिन्ह नाही. जसं मत सांगितलं, ते चिन्ह आहे कोणाचं? प्रकृतीचं. प्रकृती कोणाचं चिन्ह आहे? प्रकृतीला कोणी निर्माण केलं? प्रकृती कोणाचं कार्य आहे? ते कोणाचंही कार्य नाही, म्हणून त्याला अलिंग म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर शुद्ध, कशाने विकृत न होणार तत्व आहे, ते कोणतं आहे? चेतन आत्मा शुद्ध आहे, त्याच्यावर कशाचा परिणाम होत नाही, म्हणून त्याला अपरिणामी शुद्ध असं म्हटलेलं आहे. या देहाला आणि आत्म्याचा दोघांचा संयोगच पाहिजे. मग तुम्ही आत्म्याचं चिंतन करा की परमात्म्याचं करा की संसाराचं करा. म्हणून चेतन आत्मा व जड प्रकृती हे यांचा संयोग का होतो? त्याचं कारण तस्य अविद्या, अविद्येच्यामुळं यांचा संयोग होतो. आणि अविद्या असल्याशिवाय संसार चालणारच नाही ना. हे सगळं विश्व चालते अविद्येच्यामुळं, पंचमहाभूताच्यामुळं, शरीराच्यामुळं. तर पुढे सांगितलं की हान, हान म्हणजे कैवल्य. कैवल्याची प्राप्ती कशानं होते? आता तुम्हाला पाठच झालं यात.
प्रकृतीजन्य जे दृश्य पदार्थ आहेत हे दृश्य आहेत आणि आत्मा चेतन आहे. दृश्य जगत आणि आत्मा हे दोन वेगवेगळे आहेत. यांच्या भिन्नतेचा प्रत्यक्ष अनुभव घेणं त्याला हान प्राप्ती होते. हान म्हणजे कैवल्याची प्राप्ती होते. कशानं? दृश्य आणि द्रष्टा याच्यातला भेद संपणं. आता विवेक ख्यातील विप्लव हानोपाय असं म्हटले. हानाचा उपाय काय आहे? तर प्रकृतीजन्य सर्व विश्व जड जे आहे अचेतन आहे, परिणामी आहे. याच्याशिवाय हे आपला जो आत्मा आहे तो दुःख स्वरूप नाही. विश्व संसार विप्लव आहे, विप्लव म्हणजे दुःख स्वरूप आहे. तर आत्मा जो आहे दुःख स्वरूप नाही, चेतन स्वरूप आहे, अपरिणामी आहे. असा आत्मसाक्षात्कार झाला तीच विवेक ख्याती आहे. आणि कैवल्याचा हानचा उपयोग म्हणजे हाच आहे, विवेक ख्याती प्राप्त होणं. त्या विवेक ख्याती प्राप्त झालेल्या प्रज्ञावान योगाच्या चित्तात 7 प्रज्ञाभूमी सांगितलेल्या आहेत. हे नाव सांगतो. ज्ञेय शून्य प्रज्ञावस्था. ज्ञेय म्हणजे काही जाणण्यासारखं नाही. ज्ञेय शून्य प्रज्ञावस्था, हेय शून्य प्रज्ञावस्था. आपण आत्मा आहोत म्हटल्यानंतर दुःखाचा नाशवंताचा काही प्रश्न नाही, हेय शून्य झालं. आणि प्राप्त प्राप्त प्रज्ञा प्राज्ञा अवस्था, जे आपणाला प्राप्त करून घ्यायचं ते विवेक ख्याती प्राप्त झाली, कैवल्य प्राप्त झालं. मग आता काय पाहायचं? तर प्राप्य प्राप्त प्राज्ञा अवस्था तिसरी. चौथी चिकित्सा शून्य प्राज्ञा अवस्था. आपणाला काही शंका येऊ लागल्या, काही जे आहे चिकित्सा आहे, परंतु ज्याला परमात्म्याची आत्म्याची प्राप्ती झालेली आहे त्याला आता प्रश्न विचारायचं काय राहिलेलं नाही, म्हणून चिकित्सा शून्य प्राज्ञा अवस्था चौथी आहे. पाचवी काय? चित्त विमुक्ती प्राज्ञा अवस्था. चित्त विमुक्त झालं, आता चित्ताला काय प्राप्त करून घ्यायचं नाही. रात्र जो परमात्माचं चिंतन ध्यान करतो त्याला दुसऱ्याची काही ग्रास नाही, अशी प्रज्ञा झाली त्याची. त्याच्यानंतर गुणलीनता, रजोगुण तमोगुण यांचा लीन झाला आणि सत्वगुण प्रगट झाला, पण त्याच्यामध्ये सुद्धा शांतता आली, म्हणून त्याला गुणलीनता म्हटलेली आहे. आणि सातवी आत्मस्थिती आहे. चित्तातील अशुद्धता निघून गेली, आपण आत्मा आहो असं ज्ञान झालं, आत्मा आहो हेही संपलं, अशी त्याची आत्मस्थिती. अशा 7 प्राप्ती जे पाहिले आहेत त्या त्याच्यामध्ये सापडतात.
आता चित्तातील अशुद्धीचा क्षय कशानं होतो? आता तुम्हाला लक्षात आलं ते योगांगाचे अनुष्ठान केल्यानं चित्तामध्ये जी अशुद्धी आहे, वासना आहे, त्याचा नाश होतो. मग अशुद्धता क्षय झाल्यानं कोणती ज्योती प्रगट होते? आणि सांगितलं ज्ञान ज्योती उत्पन्न होते आणि त्या ज्ञान ज्योतीचा वाढत वाढत शेवटी विवेक ख्याती प्राप्त होते. कशानं? चित्तातील अशुद्धीचा नाश झाल्याच्या नंतर ही ज्योती उत्पन्न होते. आता हे करायचं, योग करायचा तर योगाचे किती अंग आहेत? 8 अंग आहेत. ते अंग यम आहे. यम कोणते आहेत? किती आहेत? 5 आहेत यम. आता हे मृत्यूचा देवता यम नाही, ही नियंत्रण करणारी शक्ती आहे. ती कोणते 5 आहेत? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह असे 5 यम आहेत. या यमाच्या आधारावर पुढे नियम आहेत. आता पुढचे पुढचे अंग आपल्याला बघता येतील. तर आतापर्यंत आपण 30 सूत्रांचा धावता आढावा घेतलेला आहे. आता पुढे राहिले 25 या याच्यामध्ये. तर पुढच्या वेळी सूत्र जर म्हटले नाही तर वेळ अर्धा कमी होऊन जातो म्हणून, परंतु आता तुम्हाला माहित आहे, तुमच्याकडे लिहून दिलेले आहेत ना ते. आता या आपण आतापर्यंत केले. तर हे करीत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात की हे करायचं तर आपल्याला काय पाहिजे, मग आपल्याला यम करायचं वगैरे करायचं आहे, तर याच्यासाठी आपल्या मनामध्ये ज्ञान तर पाहिजे. आता ते सूत्र म्हणून दाखवायचे की काय तुमच्याकडे लिहून दिले वाटते ना, का म्हणून दाखवू का
नाही नाही, म्हणून दाखवा गुरुजी, म्हणून दाखवा.
सूत्र?
हो, म्हणून दाखवा.
हा, बरं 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 बरं, ठीक आहे. ते जे आहे ते ज्या प्रमाणात तुम्ही म्हणाल त्या प्रमाणात त्याचं ज्ञानही होते आणि त्या संस्कारही होतो. शेवट ते आपण बघू आता. तप स्वाध्यायेश्वर प्रणिधान आणि क्रिया योग समाधी भावनार्थ क्लेश तनुकरणार्थ अविद्या अस्मिता राग द्वेष अभिनिवेश क्लेशा अविद्या क्षत्रमुत्तरेशाम परसुप्त तनु विच्छिन्नोदाराणाम. चार झाले.
अनित्या शुची दुःखनात्मसु नित्य शुची सुखात्म ख्यातीर विद्या म्हणजे अविद्या. दृगदर्शन शक्तो रेकात्म तेवा अस्मिता. सुखानुशयी रागा दुःखानुशयी द्वेषाः स्वरसवाही विदोषो अपि विदुषो अपि तथा अभिनिवेशाः. ते प्रति प्रसव हे या सूक्ष्माः ध्यान हे या तदवृत्तया. क्लेश मूलः कर्माशयो दृष्टा दृष्ट जन्म वेदनीया. सती मूले तद विपाको जात्या आयुर्भोगाः. त्याला परिताप फला पुण्या पुण्य हेतुत्वात्. परिणाम ताप संस्कार दुःख गुणवृत्ती विरोधात्य दुःखमेव सर्वम विवेकिनः. हेयं दुःख मनागतम दृष्ट दृश्य यो संयोगो हेय हेतु. प्रकाश क्रिया स्थितिशीलम भूतेंद्रात्मकम भोगापवर्गार्थम दृश्यम. विशेषा विशेष लिंग मात्रा लिंगानी गुण पर्वाणी. द्रष्टा दृश्यी मात्र शुद्धो अपि प्रत्ययानुपश्यः तदर्थ एव दृश्यशात्मा. कृतार्थम प्रतिनष्टमप्ये नष्टम तदन्य साधारणत्वात्. स्वस्वामी शक्त्यो स्वरूपोपलब्धि हेतु संयोगः तस्य हेतुर अविद्या तद्भावात् संयोगा भावो हनंदुसे कैवल्यम. विवेक ख्यातिर विप्लवा हानोपाया तस्य सप्तधा प्रांत भूमी प्रज्ञा. लोभ क्रोध योगांगानुष्ठान क्षे ज्ञान दीप्तिरा विवेक ख्याते. ही 28 पुढे गेलतो. योगांगानाष्ठो नाद शुद्धी क्षे ज्ञान दीप्तिरा विवेक ख्याते. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधयो अष्टाव अंगानी. अहिंसा सत्यास्ते ब्रह्मचर्य अपरिग्रह येमाहा. असे 30 सूत्र झाले. ते सगळं करण्याकरिता आपणा मनाची निर्भयता पाहिजे आणि मनाची निर्भयता ठेवायची जर असेल तर आपल्याकडे भीती निर्माण करणाऱ्या वस्तू असू नये. कोट्यानं भीती निर्माण होते. आपण अरण्यात राहिलो तर वाघ सिंह यांची भीती, साप विंचू किडा. घरात राहिलो, घरात जर धन राहिलं त्याच्यामुळं मग भीती वाटते त्याला. असं भीतीनं गांगरलेला माणूस आहे. आता त्याला भक्ती करणं खूप अवघड आहे. जोपर्यंत सत्संगात आहे तोपर्यंत बरं वाटतं, सत्संग संपला की पुन्हा सुरू होते. तर आता याच्यात निर्भय मनावर तुकडोजी महाराजांनी एक भजन म्हटलेलं आहे, ते मी तुमच्या समोर म्हणून दाखवतो.
निर्भय मन करू निहारी नाम घे गड्या, निर्भय मन करू निहारी नाम घे गड्या. संसारी सौख्य नसते अनुभवती संतासे, संसारी सौख्य नसते अनुभवती संतासे, सोडून दे विषय पिसे, सोडून दे विषय पिसे, हरिनाम घे गड्या. निर्भय मन करू हरी नाम घे गड्या. कमवूनी कवडी छदा मिळविसी का हे हराम, कमवूनी कवडी छदा मिळविसी का हे हराम, ना अंती दे आराम, ना अंती दे आराम, हरिनाम घे गड्या. निर्भय मन करू हरी नाम घे गड्या. करुणी करुणी पाप थोर भोगिसी का ये मदंड घोर, करुणी करुणी पाप थोर भोगिसी यम दंड घोर, सोडून दे गर्व जोर, हरिनाम घे गड्या. निर्भय मन करुणी हरी नाम घे गड्या. नामाचा बहु प्रताप गरजे जो हारत पाप, नामाचा बहु प्रताप गरजे जो हारत पाप, तुकड्या दे साक्ष साप, तुकड्या दे साक्ष साप, हरिनाम घे गड्या. निर्भय मन करो निहारी नाम घे गड्या, हरिनाम घे गड्या. स्पष्ट स्वरूपात सांगितलं तर आपण ते घ्यायला शिकलं पाहिजे. आता आणखी काय विचार. आता
गुरुजी, आल्हाद शब्दाचा अर्थ सांगा ना. आल्हाद.
आल्हाद, आल्हाद, आल्हाद म्हणजे उत्साह, प्रेम, आनंद, उत्साह.
अच्छा. प्रल्हादाच्या भावाचं नाव आल्हाद का ठेवलं होतं?
हा,
प्रल्हादाच्या भावाचं नाव पण आल्हाद सांगितलं होतं.
हो, तसं सांगा बरोबर.
हॅलो.
हॅलो, बोला.
गुरुजी, अभिनिवेशचा अर्थ नाही म्हणजे स्पष्ट झाला. अभिनिवेश म्हणजे
हा, मृत्यूचं भय.
त्याला अभिनिवेश मी म्हणजे आपल्यामध्ये बी काही.
आता आपण जे अभिनिवेश म्हणतो ते वेगळ्या अर्थानं म्हणतो. एक अहंकार, मोठेपणा या अर्थानं वापरतो.
हा, तेच म्हणालो तिथं आणि.
योगात जो अभिनिवेश वापरला की एक आता आपण आहोत की ते आपण आहोत, आपण जाऊ नये म्हणून अभिनिवेश आहे. ते जाऊ नये म्हणणं, मृत्यू येऊ नये अशा प्रकारची मृत्यूची जी भीती त्याला याच्यामध्ये अभिनिवेश म्हटलेला आहे. आणि आपण जे अहंकारासाठी, मोठेपणासाठी, अभिमानासाठी अभिनिवेश शब्द वापरतो आपण व्यवहाराच्या मध्ये आता.
ओम म्हणता यायला का आपण? ओम ओम ओम. म म्हणताना तोंड उघडू नये, त्या आत ब्रह्मरंध्रापर्यंत त्याची जाते. परंतु नुसतं जर म म्हटलं तर तोंड ओम ओम म्हणून तोंड उघडू नये. हे याच्यातली साधना आहे. ती जर आपण करू लागला तर योगामध्ये सहज आपल्याला साध्य होऊ शकतो योग.